सत्तेत आल्यापासून ज्या सरकारी जागा आहेत, महाराष्ट्रातल्या, देशातल्या जिथे जिथे सरकारी जागा आहेत, त्या जागा खाजगी बिल्डरला देण्याचा सपाटा जोरदार सुरू झालेला आहे. तसंच त्यातच आता हे ससून रुग्णालय, पुणे जिल्ह्याला कॅन्सरचं हॉस्पिटल सरकारी कुठंच नाहीये. पुणे जिल्ह्यामध्ये खाजगी हॉस्पिटल आहे, परंतु सरकारी हॉस्पिटल नाही. तसंच ही जी जागा आहे, गट क्रमांक 405, ही जागा एका खाजगी विकासकाला देण्यात आलेली आहे. परंतु आपण त्याच्या अगोदर त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे की ही जी जागा आहे, विलासराव देशमुख यांच्या काळात, विलासराव देशमुख 2008-10च्या दरम्यान, 8च्या दरम्यान जे मुख्यमंत्री असताना त्यांनी सदर जागा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी देऊ केली होती. त्याला अजित पवार, शरद पवार यांनी देखील मान्यता दिली होती. म्हणजे जे काँग्रेसवासीय सगळे होते यांनी मान्यता दिली होती. परंतु आज 2014 नंतरचं जे राजकारण बदललंय, तर त्या राजकारणामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला जी जागा दिली, ती जागा एक खाजगी विकासक आहे, म्हणजे NG venture या खाजगी बिल्डरला मॉल बनवण्यासाठी ही जागा 99 वर्षाच्या लीजवरती दिलेली आहे. सदर जागा ही जवळपास 600 ते 700 कोटी रुपयाची जागा आहे आणि ही जागा फक्त आणि फक्त 60 कोटी रुपयामध्ये 99 वर्षाच्या करारावरती दिलेली आहे.